एक दुःखद बातमी, पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पुण्यामध्ये रुबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि शांतीलाल सुरतवाल यांनी 1992 ते 93 दरम्यान पुण्याचं महापौर पद भूषवलेलं होतं. शरद पवारांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुद्धा राहिलेले होते. सुरतवाला हे पुण्यामधील तंबाखूचे प्रसिद्ध व्यापारी होते. वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शांतीलाल सुरतवाला हे पुण्याचे माजी महापौर होते आणि त्यांचं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पुण्यामधल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि शांतीलाल सुरतवाला यांनी 1992 ते 93 या दरम्यान पुण्याचं महापौर पद सुद्धा भूषवलेलं होतं. शरद पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून सुद्धा त्यांची पुण्यामध्ये ओळख होती. पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे ते शहराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत आणि सुरतवाला हे पुण्यामधील तंबाखूचे प्रसिद्ध व्यापारी होते. शांतीलाल सुरतवाला यांचं निधन झालंय. पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत आणि त्यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या 76व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पुण्यामधल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते अशी माहिती समोर आली आहे. आणि सुरतवाल हे 1992 ते 93 दरम्यान त्यांनी पुण्याचं महापौर पद सुद्धा भूषवलेलं होतं. आणि कोण होते तर शरद पवारांचे कट्टर समर्थक होते ते. शरद पवारांचे कट्टर समर्थक अशी सुद्धा त्यांची ओळख होती आणि काही काळासाठी पुणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुद्धा ते राहिले.